नमस्कार मंडळी, मी संतोष चंद्रे पुन्हा एकदा आपल्या युट्यूब चॅनल म्हणजे Swarajya Academy Nashik या ठिकाणी तुमचं सर स्वागत करतो. कालच आपला 12वीचा निकाल या ठिकाणी लागलेला आहे. 12वीचा निकाल लागल्यानंतर 12वीच्या विद्यार्थ्यांना सर्वात जास्त प्रश्न विचारला जातो तो म्हणजे असा की भाऊ 12वी नंतर काय करायचं? अरे म्हणजे की इतकं ना यार पार डोकं खाऊन टाकतात. ओके ठीक आहे, आता 12वी नंतर तुम्ही काय करायचं काय नाही तो सर्वस्व तुमचा प्रश्न, तुम्हाला जे वाटतं तुम्ही ते करा. पण हा, तुम्ही तुमच्या आजूबाजूला बऱ्याच लोकांना रनिंग करताना वगैरे भरती तयारी करताना पाहिलं असेल, जर त्यांना पाहून किंवा तुमच्या घरच्यांनी सांगितलं, म्हणजे जर तुमच्या मनामध्ये जर असेल की वर्दी मिळवायची, पोलीस व्हायचं, जर तुमच्या मनामध्ये जर हे स्वप्न असेल तर आजचा व्हिडिओ स्पेशल तुमच्यासाठी आहे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला काय मिळणार आहे? आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला की तुम्ही 12वी नंतर पोलीस भरतीची तयारी कशा पद्धतीने करू शकता हे आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ओके ठीक आहे, चला आपल्या व्हिडिओला या ठिकाणी सुरुवात करू. ओके हां, आणि हा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट विषय असा की एक काम करू, चला पुढे जाऊयात. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुम्ही आता पोलीस भरती का करायचं, पोलीस भरतीचे फायदे जर तुम्हाला या ठिकाणी सांगायला सुरुवात केली, बघा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला एक सांगतो, आजच्या या काळामध्ये सरकारी नोकरी मिळवणं फार अवघड आहे. ज्यावेळेस तुम्ही लग्नाच्या कॉम्पिटिशनमध्ये जातात त्यावेळेस सरकारी नोकरीवाल्याला प्राधान्य दिलं जातं आणि त्यातल्या त्यात सेफ नोकरी यार, एका तारखेला पगार होतो सर्व, म्हणजे भारी सगळ्या विषयाने. ओके, आता तुमची या ठिकाणी झाली आहे 12वी. ओके, आता तुम्ही आता या ठिकाणी तयारी कशी करायची बघा. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुम्ही याच्यानंतर पहिली गोष्ट, पेनाचा कलर कोणता वगैरे येतो, इथं येतं पेन. ओके, फर्स्ट जर तुम्हाला कॉलेजला ॲडमिशन घे वाटलं, तुम्ही पुढे कॉलेज करू शकता. ओके, त्यानंतर सपोज जर तुम्हाला कॉलेज नसेल करायचं, तुम्ही नाही केलं तर चालेल, तुम्ही कामही करू शकतात. ओके, हे झालं. आणि 3 नंबरचं म्हणजे तुम्ही फक्त पोलीस भरती बी करू शकता. ओके, म्हणजे बघा पहिल्या याच्यामध्ये काय माहिती का की तुम्ही कॉलेज करून पोलीस भरती करू शकतात. 2 नंबरचा विषय असा की तुम्ही काम करून बी पोलीस भरती करू शकतात. आणि तिसरा असं की सर्व सोडून द्यायचं आणि फक्त आणि फक्त पोलीस भरती करायची, तर तुम्ही अशा पद्धतीने सुद्धा पोलीस भरती करू शकतात. ओके, पण विषय असा आहे की जे यश मिळण्याचे चान्सेस आहेत ना याला जास्त आहेत, यश मिळण्याचे चान्सेस याला जास्त आहेत, कारण की हा काहीच नाही करत आहे, कॉलेज नाही करत आहे, काम नाही करत आहे, फक्त आणि फक्त पोलीस भरती करत आहे. सो हा लवकर होऊ शकतो सांगतोय, नाही तर मग असतात काही की फक्त पोलीस भरतीचं नाव करतात आणि काही दुसरंच चालू असतं. ओके ठीक आहे, विसर. तर तुम्ही अशा या 3 पद्धतीने तुम्ही तुमची भरती करू शकता. आता पुढे जाऊयात.
आता इथपर्यंत आलो. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला पोलीस भरतीबद्दल थोडीशी माहिती देतो. हे बघा, पोलीस भरतीमध्ये ना दोन इव्हेंट असतात. या ठिकाणी तुम्ही जर बघितलं, तुमचा या ठिकाणी पहिला इव्हेंट असतो तो म्हणजे तुमचा ग्राउंड आणि दुसरा इव्हेंट असतो तो म्हणजे तुमचा लेखी परीक्षा. ओके, दोन इव्हेंट असतात. आता ग्राउंडमध्ये काय काय असतं? ग्राउंडमध्ये तुमचा या ठिकाणी पहिला इव्हेंट असतो तो म्हणजे 1600 मीटर, सगळ्यांचा आवडता. त्यानंतर 2 नंबरला येतो तो म्हणजे तुमचा 100 मीटर आणि त्याच्यानंतर 3 नंबरला येतो ते म्हणजे तुमचं गोळाफेक. ओके, असे 3 इव्हेंट असतात. तुम्हाला ग्राउंडमध्ये हे 3 इव्हेंट करावे लागतात. आता अभ्यासाबद्दल जर बोलायचं पाहिलं तर तुमची 100 मार्काची लेखी परीक्षा असते की ज्याच्यामध्ये 4 विषय असतात. पहिला विषय मराठी व्याकरण. मराठीची वेलांटी चुकले, इकडची वेलांटी काम करतो पडतो. ओके, 2 नंबरला येतं ते म्हणजे तुमचं सामान्य ज्ञान. 3 नंबरला येतं ते म्हणजे तुमचं गणित आणि 4 नंबरला येतं ते म्हणजे तुमचं बुद्धिमत्ता. ओके, असे 4 विषय असतात. प्रत्येकाला ठिकाणी 25-25 मार्क असतात. याला 25, याला 25, याला 25 आणि याला 25. टोटल तुमचं ह्या ठिकाणी 100 मार्काचा तुमचा पेपर असतो. ग्राउंडमध्ये तुमचं 1600ला या ठिकाणी 20 मार्क असतात, 100 मीटरला 15 मार्क असतात, गोळ्याला 15 मार्क असतात, एकूण तुम्हाला या ठिकाणी 50 मार्क असतात. म्हणजे तुमचे ग्राउंडचे 50 आणि लेखीचे 100 अशा पद्धतीने तुमचे एकूण 100 मार्काची एक्झाम होते. इथं होते का माहिती आहे का, इथं अगोदर तुमचे हे होते, काय होते, अगोदर तुमचं ग्राउंड होतं, फॉर्म वगैरे भरले, काही दिवस झाले लगेच तुमचं हॉल तिकीट यायला चालू होतं, हॉल तिकीट वगैरे आले, तुम्ही सर्व दाखवत होता ग्राउंडला, तुमचं ग्राउंड होतं. ग्राउंड झाल्यानंतर काय होतं माहिती का, ग्राउंडची मेरिट लावली जाते. म्हणजे कशी लावली जाते माहिती का, ज्याचे जास्त मार्क असे मग ते वरचे वरचे जे मुलं राहतात ते उचलले जातात, तर मेरिट लागते. तर मेरिट लागल्यानंतर तुम्ही पेपरसाठी क्वालिफाय होता. मग जे मेरिटमध्ये क्वालिफाय होतात त्यांनाच पेपर द्यायला मिळतो, बाकीच्यांना पेपर द्यायला मिळत नाही. जे क्वालिफाय होतात मेरिट त्यांनाच पेपर द्यायला भेटतो. मग जातात पेपर देतात, पेपर दिल्यानंतर मग पेपराचे आणि ग्राउंडचे दोघांचे मार्क एकत्र केले जातात आणि त्याच्यानंतर फायनल मेरिट लावले जाते. मग फायनल मेरिटमध्ये तुमचं सिलेक्शन होतं, then तुम्ही ट्रेनिंगला जातात, तुम्ही पोलीस झाले, अशा पद्धतीने. ओके, हे झालं. आता आपण याला थोडंसं डिटेलमध्ये बघूया आता. ओके, आता आपण अगोदर तर ग्राउंडबद्दल माहिती पाहूयात.
आता ग्राउंडमध्ये आपण घेऊयात आपण 1600 मीटर. आता हा जो 1600 मीटर इव्हेंट आहे आपण याच्याबद्दल थोडीशी माहिती बघू. ओके, आता 1600 मीटर जे आहेत ना, 1600 मीटर जर तुम्हाला आउट ऑफ मारायचं असेल तर तुम्हाला या ठिकाणी 5 मिनिटं 10 सेकंदामध्ये येणं गरजेचं होतं. आता तुम्हाला मार्काचं डिवायडेशन सांगतो. आता 1600 मीटर बघा, जर तुम्ही 1600 मीटर जे आहे ना, हे सपोज तुम्ही 5 मिनिटं 10 सेकंदाच्या आत जर मारलं तर तुम्हाला या ठिकाणी 20 पैकी 20 मार्क मिळतात. जर तुम्ही 1600 मीटर हे 5 मिनिटं 10 सेकंद ते 5 मिनिटं 30 सेकंदाच्या आत मारलं तर तुम्हाला या ठिकाणी 18 मार्क मिळतात. आणि जर तुम्ही हे 5 मिनिटं 30 सेकंद तर 5 मिनिटं 50 सेकंदाच्या आत मारलं तर तुम्हाला या ठिकाणी 16 मार्क भेटतात. आणि ते जर तुम्ही 5 मिनिटं 50 सेकंद ते 6 मिनिटं 10 सेकंदाच्या मध्ये मारलं तर तुम्हाला या ठिकाणी 14 मार्क मिळतात. आणि तुम्ही ते 6 मिनिटं 10 सेकंद ते 6 मिनिटं 30 सेकंदाच्या आत मारलं तर तुम्हाला या ठिकाणी 12 मार्क भेटतात. आणि ते तुम्ही 6 मिनिटं 30 सेकंद ते 6 मिनिटं 50 सेकंदाच्या आत मारलं तर तुम्हाला या ठिकाणी किती 10 मार्क मिळतात. म्हणजे जसे जसे तुमचे 20-20 सेकंद या ठिकाणी कमी होत जातात तसे तसे तुमच्या या ठिकाणी 2-2 मार्क काय आहेत कमी होत जातात. ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवायची. आता हे झालं तुमचं याचं 1600 मीटरचं. आता आपण या ठिकाणी घेऊयात 100 मीटर. ओके, 100 मीटरचं कसं माहिती आहे का, जर तुम्ही 11.50 मिली सेकंद, जर तुम्ही 11.50 मिली सेकंदच्या आत आलेत तर तुम्हाला या ठिकाणी 15 पैकी 15 मार्क भेटतात. जर तुम्ही 11.50 ते 12.50च्या आत आले तर तुम्हाला या ठिकाणी 12 मार्क भेटतात, 3 मार्क कमी होतात. त्याच्यानंतर तुम्ही 12.50 ते 13.50च्या आत आले तर तुम्हाला 10 मार्क, आणि जर तुम्ही 13.50 ते 14.50च्या आत आले तर 8 मार्क. म्हणजे अशा पद्धतीने तुमचे एक एक मिनिट उशिरा आत आले का तर सुरुवातीला 3 मार्क कमी होतात. हे बघा या ठिकाणी सुरुवातीला 3 मार्क कमी होतात आणि नंतर तुमचे 2-2 मार्क या ठिकाणी कमी होत जातात. हे झालं तुमचं 100 मीटर. आता येऊया आपण इथं गोळाफेकवरती. आता गोळाफेक बघू. आता गोळाफेकीचं काय माहिती का, जर तुम्हाला आउट ऑफ 15 पैकी 15 मार्क पाहिजे असतील तर तुमचा गोळा हा 8.50 मीटरच्या पुढे गेला तर तुम्हाला या ठिकाणी किती मार्क भेटतात, 15 पैकी 15 मार्क भेटतात. किती, 15 पैकी 15 मार्क. पण तुमचा गोळा हा 7.90च्या जर पुढं म्हणजे 8.30च्या सॉरी 8.50च्या आत आणि 7.90च्या मध्ये असेल तर तुम्हाला या ठिकाणी 12 मार्क भेटतात. इथे डायरेक्ट काय 3 मार्क वजा होतात. त्याच्यानंतर जर तुमचा या ठिकाणी 7.30च्या पुढे पडला तर तुम्हाला या ठिकाणी 10 मार्क. त्याच्यानंतर 30 गेले, सॉरी ते 30 गेले, परत ते 30 गेले, 6.70. जर 6.70च्या पुढे पडला तर 8 मार्क. त्याच्यानंतर परत जर तुमचा 6.10च्या पुढे पडला तर 6 मार्क. अशा पद्धतीने तुमचं जे काय आहे मार्कांचं डिवायडेशन होत असतं. हे झालं आपलं ग्राउंड बद्दल. आता आपण जाऊयात पेपरकडे. आता घेऊया आपण लेखी परीक्षा. ओके ओके, आता लेखी परीक्षा. आता लेखी परीक्षेचा विषय काय असतो माहिती आहे का? लेखी परीक्षेबद्दल सांगितले का तुम्हाला? मोजून 4 विषय असतात. आता जसं की आपण घेऊया सगळ्यात अगोदर मराठी व्याकरण. पहिला विषय घेतला आपण या ठिकाणी मराठी व्याकरण. ओके, मराठी व्याकरण विषय त्याला एकूण या ठिकाणी 25 प्रश्न असतात आणि 25 मार्क असतात. काय विषय आहे आता मराठी व्याकरणचं काय विषय माहिती आहे का? तर मराठी व्याकरणासाठी दुसऱ्या तिसरीकडे कुठे जायची गरज नाही. आपल्या बाळासाहेब शिंदे, बाळासाहेब शिंदे सरांचं तुम्ही पुस्तक घेऊ शकता, त्यांचा क्लासही घेऊ शकता. बस त्याच्यामधून तुम्ही मराठी व्याकरणाचा अभ्यास करायचा. 25 मार्काला तुम्हाला ते येतं. आणि हा तुम्हाला सांगा, लेखी परीक्षा तुमची 100 मार्काची असते. त्याच्यानंतर 2 नंबरला येतं तुमचं GK general knowledge, ते पण तुमचं या ठिकाणी 25 मार्काचं असतं. आता GK म्हणजे काय माहिती आहे का? GK म्हणजे सगळे आपले GK विषय, जसं की इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र, पंचायत राज, सामान्य विज्ञान वगैरे हे जे आहेत ना, हे सर्व विषय आपले याच्यामध्ये GK मध्ये येतात. तर त्याला तुम्हाला ठिकाणी 25 मार्क असतात. GK साठी तुम्ही घेऊ शकता, तुम्हाला जे वाटलं तुम्ही ते पुस्तक घेऊ शकता. तुम्ही आपलं हे बघा, सगळ्यात पहिलं तर तुम्ही या ठिकाणी सह्याद्रीचा ठोकळा घेऊ शकता. त्याच्यानंतर तो चांगला वाचला गेल्यानंतर तुम्ही या ठिकाणी तात्याचा ठोकळा घेऊ शकता.
ओके, त्याच्यानंतर 3 नंबरला येतं ते म्हणजे तुमचं या ठिकाणी गणित. गणित पण तुमच्या ठिकाणी 25 मार्काला येतं. गणितासाठी तुम्ही सतीश वसे सरांचं पुस्तक घेऊ शकतात, सतीश वसे घेऊ शकतात किंवा कोकिळा प्रकाशन घेऊ शकतात. आणि अजून 2-3 पुस्तक बाजारामध्ये उपलब्ध आहेत. त्याच्यानंतर आपण 4 नंबरला घेऊया या ठिकाणी बुद्धिमत्ता. बुद्धिमत्तामध्ये तुम्ही या ठिकाणी सतीश वसे बी घेऊ शकतात आणि आपलं सचिन ढवळे सरांचं बी घेऊ शकतात आणि त्याच्यानंतर अनिल अंकलाने सरांचं बी घेऊ शकतात. ओके, असं या पद्धतीने तुम्ही जे इथं अभ्यास करू शकता. आता अभ्यास कशा पद्धतीने करायचा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुमची 12वी झाली, तुम्ही पहिल्यांदा या ठिकाणी अभ्यासाला सुरुवात करत आहात. ज्यावेळेस तुम्ही हे पुस्तकं बघशाल, ज्यावेळेस तुम्ही अभ्यास करायला सुरुवात करशाल, तुम्हाला सुरुवातीला कळणारच नाही की भाई नेमकी होतंय काय, की काय चालू आहे, काय काय कळणार नाही. आता या ठिकाणी 2 ऑप्शन आहेत. तुम्ही अकॅडमी लावू शकता, म्हणजे क्लासेस वगैरेसाठी अकॅडमी वगैरे लावू शकतात. आणि दुसरा विषय असा की तुम्ही ऑनलाईन क्लासेस वगैरे बी करू शकतात, डिपेंड ऑन your situation. आता सपोज आपण अकॅडमी करायची म्हटले ना, तिला नाही नाही करत तुम्हाला एका वर्षाला जे ना, सपोज आपण अकॅडमी लावायचं ठरलं फर्स्ट, आता अभ्यास कसं करायचा आपण घेऊया. ओके, अकॅडमीला नाही नाही करत एका महिन्याचा जो का तुमचा खर्च आहे 5 ते 6 हजार रुपयाचा खर्च नॉर्मल आहे. म्हणजे नाही नाही करायचे ना तुमचे अकॅडमीला एका वर्षाला आपण 50 ते 60 हजार, आपण 60,000 रुपये कसे पण जातात अकॅडमीचा विषय. जर घरची परिस्थिती तुमची चांगली असेल तर अकॅडमी जाऊ शकतात. आता आपण अकॅडमीचे फायदे बघू. त्या अकॅडमीचे फायदे असे की जर तुम्ही अकॅडमीला गेले ना तर तिथं फक्त आणि फक्त अभ्यासाचं वातावरण राहतं, आजूबाजूला काही डिस्ट्रॅक्शन वगैरे काही नसतं, पूर्ण भरतीचं वातावरण, आजूबाजूला सगळे अभ्यास करत जातात, तर त्यांना पण आपला अभ्यास करण्याचं मन होतं. सो फुल मजा आहे, मस्त भारी अकॅडमीला आपल्याकडून करून घेतलं जातं, काय विषय नाही, एकदम अकॅडमी म्हटले भारी विषय. ओके, सो आता पण विषय असा की त्या ठिकाणी पैसे जातात फक्त, हा एक विषय आहे. त्याच्यानंतर 2 नंबरला विषय येतो तो म्हणजे तुमचा ऑनलाईन क्लासेसचा.
ओके, आता ऑनलाईन क्लास. आता ऑनलाईनमध्ये काय होतं, ऑनलाईनमध्ये तुम्हाला या ठिकाणी तुमचं ग्राउंड नाही होऊ शकत, तुम्हाला खायला देणार नाही. ऑनलाईन क्लासेस काय होतं माहिती का, तुम्ही ऑनलाईन मोबाईलवरती तो अभ्यास करू शकता. त्या ठिकाणी तो फक्त तुमचा अभ्यास करू होतो, ग्राउंडचं तुमचं तुम्हाला बघावं लागणार आहे. इथं फक्त तुमच्याकडून अभ्यास करून घेतला जातो. इथं काय होतं माहिती आहे का, एखादी बॅच असते, बॅचची किंमत तुमची 500 रुपये पण असू शकते किंवा 1000 रुपये असू शकते किंवा या ठिकाणी 2000 रुपये असू शकते. ती बॅच घेतल्यानंतर तिची व्हॅलिडिटी असते एक तर 6 महिन्याची असेल किंवा 1 वर्षाची असेल. ओके, सो या ठिकाणी तुम्हाला हा एवढा खर्च आहे. आणि 3 नंबरला येतो म्हणजे तुम्ही स्वतः, ज्याला आपण या ठिकाणी सेल्फ स्टडी म्हणतो, तुम्ही स्वतः पण अभ्यास करू शकता. पण यश मिळण्याचे चान्सेस या ठिकाणी सर्वात जास्त आहेत 1 2 3, या ठिकाणी त्याच्यापेक्षा कमी आणि या ठिकाणी त्यापेक्षाही कमी. आता विषय असा नाही की इथं होत नाही. आता तुमच्या समोर जो पोरगा तुम्हाला या ठिकाणी माहिती सांगतोय तो स्वतः सेल्फ स्टडी करूनच तो झालेला आहे. सो असा विषय. तर मग असं नाही की फक्त मग अकॅडमीला आवाज लागणार हे ते, डिपेंड करतात राव आपली परिस्थिती वगैरे, आपल्याला परिस्थिती पाहावं लागणार. नाही तर मग आमचे पप्पा 500-1000 रुपयाच्या रोजाने कामाला जात आहेत आणि आम्ही वर्षाला 60,000 रुपये हे करतोय, हे थोडंसं बघावं बी लागतं. मग अशा पद्धतीने तुम्हाला जे वाटलं तुम्ही ते करू शकता, काहीच विषय नाहीये. ओके, झालं. आता त्याच्यानंतर अजून काय शंका काय तुमच्या मनातल्या? हां, डॉक्युमेंट्स कोणते कोणते लागतात? हां, जसं तुम्हाला डॉक्युमेंटबद्दल जर माहिती पाहिजे असेल तर डॉक्युमेंट्सचा एक काम करायचं. आता तुम्ही आज व्हिडिओ बघतायत, वाटलंच मी या व्हिडिओच्या खाली लिंक देऊन टाकेल, नाही तर आपल्या यूट्यूब चॅनलला गेलं ना तर आपण डॉक्युमेंटवरती व्हिडिओ ऑलरेडी बनवलेला आहे, तुम्हाला दाखवतो. आपलं हे जे काही चॅनल आहे, या चॅनलवरती आपण डॉक्युमेंट संदर्भात पण व्हिडिओ या ठिकाणी बनवलेला आहे.
I.
याड कुठं आले राव? हा बघा, हा आपला डॉक्युमेंटचा व्हिडिओ. सो तुम्ही हा व्हिडिओ बघू शकता, याच्यामध्ये डॉक्युमेंट संदर्भात आपण सर्व माहिती या ठिकाणी सांगितलेली आहे. ओके, झालं. तर डॉक्युमेंट्स वगैरे म्हणजे भरतीची सुरुवात करायच्या अगोदरच तुम्ही या ठिकाणी डॉक्युमेंट्स वगैरे काढून ठेवायचे. हा बस, मग तुम्हाला आता मी एवढी माहिती सांगितली. हां, ओके, झालं. तर मग आता काय की अगोदर तुम्ही आता तयारी करा, म्हणजे असं नाही की थांबा ॲड येऊ दे, मला फॉर्म भरू दे, आत्ता तयारीला लागून जायचं. आपल्या आजूबाजूला भरती करणारे तुम्हाला मित्र सापडतील म्हणजे सापडेल, कारण की भाई मोक्कार कॉम्पिटिशन झाले, 18-18 लाख अर्ज यायला लागलेत. सो तुम्हाला तुमच्या आजूबाजूला पोलीस भरती करणार कोणी ना कोणी सापडून जाईल. ओके, ठीक आहे, खेड्यापाड्यामध्ये थोडंसं मुश्किल आहे, फार कमी भेटतात, पण मग भेटून जाईल, कुठून ना कुठून माहिती भेटून जाईल, काय विषय नाही. तर मग मित्र बनवा आणि आत्ताच ग्राउंडला सुरुवात करा, अभ्यासाला सुरुवात करा. आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती मोफत क्लासेस घेतोय, मोफत सर्व शिकवतोय, आपलं चॅनल जॉईन करून घ्या. आणि त्यातल्या त्यात हे बघा, तुम्हाला आता करायचं काय, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट फर्स्ट 1 नंबरला येतं ते म्हणजे आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या.
Telegram channel join करा. कोणतं? आपलं तेच Swarajya Academy, Swarajya Academy Nashik हे आपलं टेलिग्राम चॅनल आहे. याच्यावरती होत काय असं माहिती का, आपण याच्यावरती ना सर्व पोलीस भरती संदर्भातली सर्व माहिती आपण आपल्या या टेलिग्राम चॅनलवरती टाकत असतो. सर्व माहिती, पोलीस भरती सर्व अपडेट, कुठं किती जागा रिक्त आहे काय सर्व आहे. बघा हे जे आहे हे आपलं टेलिग्राम चॅनल आहे. याच्यावरती आपण आता जसं की तुम्ही या ठिकाणी बघू शकता आपण हे पोल बी टाकले आहेत. त्यानंतर जर तुम्ही सगळे हे बघा आता ही चालू घडामोडीची माहिती आहे. आता हे बघा या ठिकाणी किती जागा रिक्त आहेत वगैरे काय सर्व अभ्यासाची सर्व माहिती तुम्हाला या ठिकाणी टेलिग्रामला, सर्व अपडेट्स तुम्हाला या ठिकाणी टेलिग्रामला भेटेल. त्याच्यानंतर 2 नंबरला या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे, यूट्यूबला यायचं. यूट्यूबला आल्यावर तुम्ही व्हिडिओ पाहताच आहेत. काय करायचं, हे जे आपलं चॅनल आहे Swarajya Academy Nashik, हे चॅनल सगळ्यात अगोदर तुम्ही काय या ठिकाणी सबस्क्राईब करून घ्यायचं, चॅनल सबस्क्राईब करून घ्यायचं. कारण की आपण हे बघा मोफत शिकवतो बघा, सगळे अभ्यास तुम्हाला या ठिकाणी मोफत अभ्यास या ठिकाणी करून घेतला जातो. त्याच्यानंतर एक महत्त्वाची गोष्ट काय करायची, प्ले स्टोअरला जायचं. प्ले स्टोअरला गेल्यावरती काय करायचं, या ठिकाणी सर्च करायचं Swarajya Academy Nashik. हे बघा Swarajya Academy Nashik, Swarajya Academy Nashik search केल्यावरती I think आता हे टीम रणधीर म्हणून दिसतंय. एक काम करतो, मी तुम्हाला लिंक देऊन देईल, सो त्या लिंकनं तुम्ही ते डाउनलोड करा. हे टीम रणधीर जसं नाहीच आहे, पण मग आता त्याला मी करतोय Swarajya Academy Nashik म्हणून. ओके, सो ते हे जे मी खाली लिंक दिली आपल्या ॲपची, त्या लिंकवरून क्लिक करा, पण Swarajya Academy Nashik नाव आहे. ओके, ते झालं. बस मग हे एक करून घ्या. आणि आपलं जे काही मी खाली लिंक देणार आहे आपल्या ॲपची, त्या ॲप डाउनलोड करून घ्या. ॲपवरती आपण मोफत नोट्स वगैरे सगळं देत असतो. ओके, 2 मिनिटं, फोन कोणाचा आहे? हॅलो, काय माहित, मी मम्मी म्हणे का मम्मीला फोन करायला लावस, मी क्लास मास्टर. हां चालेल. ओके, सो अशा पद्धतीने तुम्ही अभ्यास करू शकता. आणि बाकी काही शंका बिंका आली, मी बसलो, टेन्शन घ्यायचं नाही. तुमचा मोठा भाऊ म्हणून बिंदास काही विचारा, काहीच टेन्शन नाही, फुल रिलॅक्स राहायचं. आणि हां, भरती लागल्यानंतर तुम्हाला फायदे सांगतो. ओके, आपण फायदे बघू तो. सगळ्यात पहिला फायदा सरकारी नोकरी. आणि सरकारी नोकरी तुम्हाला फायदे माहितीच आहेत. आजकाल जर सपोज लग्नाचं जे काही कॉम्पिटिशन आहे याला लवकर पोरगी भेटते. 2 नंबरचं म्हणजे मोठा पगार भेटतो, म्हणजे एवढा मोठा नाही पण मग बऱ्यापैकी भेटतो आणि फिक्स असतो. त्याच्यानंतर अजून की काही टेन्शन नसतं, टेन्शन असतं खूप असतं, तो काही विषय नाही, पण मग कॉर्पोरेट म्हणजे प्रायव्हेटपेक्षा खूप भारी आहे.
टेन्शन फ्री असतं माणूस. त्याच्यानंतर 1 तारखेला आपला फिक्स पगार येतो. फायदे, अरे मग काय फायदे राव. आणि त्यातल्या त्यात पोलीस झाल्यावरती ते एक रुतबाच वेगळा आहे. अंगावरती जी वर्दी वगैरे, हा जाऊ द्या, न सांगलेलं बरं. तर अशा पद्धतीने तुम्ही जे आहे तुमची तयारी करू शकता. आणि हा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुम्ही आता या ठिकाणी करायचं काय, जो तुम्ही व्हिडिओ बघतायत, ठीक आहे, तुमचं काहींचं तुम्ही लागले तयारी लागलेत, तुमची 12वी झालेली, पण आता जेवढे काही तुमचे मित्र आहेत, तुमचे मित्र मैत्रिणी जेवढे काय आहेत ज्यांची 12वी झाले, त्यांना सर्वांना हा व्हिडिओ शेअर करायचा. का माहिती का, तुम्हाला एक विषय सांगतो. आता मी भरतीची तयारी कशी केली होती, माझं असं 12वी वगैरे झाली, मी बी आमच्या घरचे नातेवाईक बितेवाईक सगळे विचारे की संतोष काय करणार आहे, संतोष काय करणार आहे. तर विषय काय झाला की मला जसं एका मित्रांना मला व्हिडिओ पाठवला होता की 12वी नंतर पोलीस भरती तयारी कशी करायची, तर मी तो व्हिडिओ पाहिला, तिथून मला पोलीस भरती समजली. त्याच्यानंतर मला माझा मित्र भेटला गणेश बच्छाव, त्याने मला भरती समजावून सांगितली. सो मग मी ज्याने मला व्हिडिओ पाठवला होता गणेश बच्छाव, तर त्या मुलाचं नाव मी अजूनपर्यंत काढतो की आज जर का मी भरती झालोय तर त्यामध्ये तो गणेश बच्छावचा खूप मोठा वाटा आहे, त्याने मला फॉर्म भरायला वगैरे सांगितलं, त्याने मला सर्व सांगितलं. सो विषय काय आहे, तर तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ पाठवा. जर ते पोलीस झाले ना तर ते तुमचं आयुष्य म्हणजे मरेपर्यंत तुमचं नाव काढतील. सो कोणाचं चांगलं होत असेल तर चांगलं करा, हा व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणींना नक्की पाठवा. आणि बाकी जर तुम्हाला असेच व्हिडिओ पाहिजे तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया आपण पुन्हा असंच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. बाकी जय हिंद, जय महाराष्ट्र.